माझं नाव वेदाली इनामदार, मी एक स्पीच थेरपिस्ट आहे. तर अफेझिया ही एक Language Disorder आहे. ही Language Disorder ही ब्रेनला डॅमेज झाल्यामुळे होते. तर ब्रेनला डॅमेज कशा कशामुळे होऊ शकतो? तर स्ट्रोक आला म्हणजे पॅरालिसिसचा अटॅक आला तर त्याच्यामुळे ब्रेन डॅमेज होऊ शकतो. ऍक्सिडेंट किंवा ट्रॉमा याच्यामुळे जर का ब्रेनला धक्का लागला तर त्यामुळे ब्रेन डॅमेज होऊ शकतो, किंवा सर्जिकल कॉम्प्लिकेशन्स याच्यामुळे ब्रेन डॅमेज होऊ शकतो. तर या कुठल्याही इश्यूमुळे जर का डॅमेज झालं आणि त्याच्यामध्ये त्या व्यक्तीच्या जर का बोलणं, भाषा समजून घेणं आणि लेखन वाचन या चार डोमेन्सवरती परिणाम झाला तर त्याला आपण अफेझिया असं म्हणू शकतो. अफेजियाचे खूप वेगळे वेगळे प्रकार असतात आणि ते प्रकार जे आहेत ते कुठल्या एरियामध्ये ब्रेनच्या डॅमेज आहे त्याच्यावरती ते प्रकार ठरतात. सो ब्रोकाज एरिया म्हणून एक एरिया असतो, तिथे जर का डॅमेज झालेला असेल तर तिथे लोकांची म्हणजे जे जे स्ट्रोक सर्व्हायव्हर्स आहेत तर त्यांची समजून घेण्याची क्षमता जी आहे ती बऱ्यापैकी इंटॅक्ट असते, पण त्यांना बोलता काहीच येत किंवा त्यांना व्यक्त होता येत नाही. याच्याच उलट जर का वर्निकेज एरियामधला जर का तिथे ब्रेन डॅमेज झालेला असेल तर तिथे बडबड बडबड भरपूर ते लोक करू शकतात, पण त्यांना समजून घेता येत नाही. त्याच्यामुळे ते जे बोलतायत हे निरर्थक आहे हेही त्यांना समजत नाही. असे असे असंख्य प्रकार असतात. आपण त्याच्यातच जात बसलो तर म्हणजे हा दिवसही आपल्याला अपूर्ण पडेल. पण बघायला गेलं तर अफेजियामध्ये एक्झॅक्टली अडचण कुठे आहे हे बघण्यासाठी 5 डोमेन्स बघायला. पहिलं म्हणजे फंक्शनल कम्युनिकेशन, मला माझ्या बेसिक गरजा व्यक्त करता येतात. दुसरं असतं व्हर्बल एक्सप्रेशन, मी एका मिनिटात किंवा एका स्ट्रेचमध्ये किती शब्दांची वाक्य करू शकते, किती शब्द बोलू शकते, हे असतं व्हर्बल एक्सप्रेशन. त्याच्यानंतर येतं नेमिंग, माझ्या ज्या वापरातल्या नेहमीच्या वस्तू ज्या आहेत त्या त्यांची सगळ्यांची नावं माझ्या लक्षात राहतात का. उदाहरणार्थ टूथब्रश, पेन, कंगवा हे आपण रोज वापरतो आणि ते आपण लहानपणापासून वापरत आलोय, त्याची नावं विसरून चालत नाही. त्यामुळे नेमिंग हा एक तिसरा कॉम्पोनंट असतो. चौथा कॉम्पोनंट असतो तो म्हणजे ऑडिटरी कॉम्प्रिहेन्शन, समोरची व्यक्ती जे बोलते ते मला समजतंय का, म्हणजे समोरच्या व्यक्तीने दिलेल्या सूचनांचं मी पालन करू शकते का, समोरच्यानी विचारलेल्या प्रश्नाचं मला कमीत कमी हो नाही मध्ये बरोबर उत्तर देता येतंय का, हा चौथा कॉम्पोनंट असतो. आणि पाचवा कॉम्पोनंट असतो तो म्हणजे रेपिटेशन. रेपिटेशन म्हणजे काय, तर समोरच्यानी एखादं वाक्य सांगितलं तर मला अर्थ कळो अथवा न कळो, मला तसंच्या तसं ते रिपीट करता येतं. हे जे स्किल आहे ते पण स्किल आपला मेंदू घडवून आणत असतो. त्यामुळे ह्या 5 स्किल्सचा विचार करून मग त्यातल्या कुठल्या स्किलमध्ये किती डिफिकल्टी आहे त्या डिफिकल्टीवरून अफेजियाचे प्रकार.
अफेझिया ही Language Disorder, डिझार्थ्रिया म्हणजे अस्पष्ट बोलणं ही motor speech disorder. Motor speech disorder डिझार्थ्रियामध्ये काय होतं की आपला मसल वीकनेस असतो किंवा आपले मसल्सचं जे कोऑर्डिनेशन असतं, जे आपले नर्व्स करत असतात, तर ती पण शेवटी आपली नर्व्हस सिस्टमच झाली. सो नर्व्हस सिस्टम आपली सेंट्रल असते आणि पेरिफेरल पण असतो. त्या नर्व्हस सिस्टम नुसार आपल्या मसल्सचं कोऑर्डिनेशन कसं होत आहे, आपले मसल्स किती फास्ट हलू शकतात, आपले मसल्स हे किती प्रिसाइजली हलू शकतात, याच्यावरनं डिझार्थ्रिया आणि त्याची सिव्हिअरिटी ठरते. सो डिझार्थ्रिया ही मोटर Speech Disorder आहे, अफेझिया ही Language Disorder. अफेझिया ही फक्त सेंट्रल नर्व्हस सिस्टम मध्ये आढळते, म्हणजे ब्रेन डॅमेज झाल्यावरच अफेझिया असतं. पण डिझार्थ्रिया जो आहे तो सेंट्रल नर्व्हस सिस्टम आणि पेरिफेरल नर्व्हस सिस्टम या दोन्हीमध्ये अफेक्ट झाल्यामुळे होऊ शकतो. आता अफेझिया आणि डिझार्थ्रिया कधी कधी एकत्र पण आढळून येतात, कधी कधी पूर्णपणे वेगळे वेगळे पण आढळून येतात. त्यामुळे एखाद्या व्यक्तीला अफेझिया आहे म्हणजे डिझार्थ्रिया असेलच असं सांगता येत नाही, पण डिझार्थ्रिया नसणारच आहे असंही सांगता येत. अफेझिया होण्याचं कारण जे असतं ते ब्रेन डॅमेज असतं. आता स्ट्रोक हे त्याचं लिडिंग कॉज आहे, पण ह्याच्याच बरोबर ऍक्सिडेंट पण असू शकतो, ट्रोमॅटिक Brain Injury, म्हणजे आपण हेल्मेट न घालता गाडी चालवली आणि आपल्याला ऍक्सिडेंट झाला, आपल्या मेंदूलाच धक्का बसणार आहे. तो धक्का बसल्यावरती जर का तो लँग्वेज एरियात जर का डॅमेज झालं तर त्यामुळेही अफेझिया होऊ शकतो. किंवा कॅन्सर सारख्या कंडिशनमध्ये जर का मेंदूतच एखादा ट्युमर असेल आणि तो काढताना किंवा त्याची किमोथेरपी होताना काही कॉम्प्लिकेशन्स आले आणि त्याच्यामुळे आजूबाजूच्या लँग्वेज एरियाला धक्का लागला तरी सुद्धा अफेजियाचं लक्षण दिसू शकतं. आता अफेझिया हा युजली कुठली तरी घटना घडून गेल्यानंतर आढळतो, बरोबर? म्हणजे ज्या क्षणी डॉक्टरांचं कन्क्लुजन येतं, डॉक्टर डायग्नोज करतात की ओके या व्यक्तीला ब्रेनमध्ये इथे इथे डॅमेज झालेला आहे, इथे इथे धक्का लागलेला आहे, जर का ते एरियाज लँग्वेज एरियाशी करस्पॉन्डिंग असतील तर इमिजिएटली तिथे स्पीच अँड लँग्वेज इव्हॅल्युएशनचं रेकमेंडेशन डॉक्टर करतात. त्यामुळे अफेजियाचं आधीचं लक्षण बघायला गेलं तर ब्रेन डॅमेज ज्या कंडिशनमुळे झालंय ती कंडिशन असं म्हणावं लागेल आपल्याला. तर आपण मगाशी जे सगळे 5 कॉम्पोनंट्स बोललो की functional communication, naming, repetition, verbal expression आणि ऑडिटरी कॉम्प्रिहेन्शन, या 5 डोमेन्सवरती स्पीच थेरपी काम करते. आता अफेजियाच्या प्रकारांनुसार या 5 डोमेन्समध्ये कुठला डोमेन हा जास्त अफेक्टेड आहे आणि कुठला डोमेन हा बऱ्यापैकी इंटॅक्ट आहे याचं कॉम्पोजिशन प्रत्येक व्यक्तीनुसार बदलतं. मग स्पीच थेरपीमध्ये काय केलं जातं तर जी स्ट्रेंथ आहे, जी चांगली गोष्ट उरली आहे त्या व्यक्तीची, तर ती स्ट्रेंथ घेऊन जो वीकनेस आहे त्या वीकनेसवरती काम केलं जातं.
मग आता नेमिंग असेल तर नेमिंग मध्ये काय आहे, तर वस्तूंची नावं आणि ती नावं अजून कुठल्या कुठल्या गोष्टींशी निगडीत आहेत, त्याची आपण सांगड कशी घालू शकतो, ते लक्षात कसं ठेवू शकतो, ते वापरू कसं शकतो, याच्यावरती नेमिंग स्किल्समध्ये काम होतं. रेपिटेशन मध्ये आपण एक एक शब्द कॉपी करण्यापासून सुरुवात करतो, ते मग आपल्याला वाक्यांपर्यंत जायचं असतं. याच्यामध्ये गाण्यांची खूप मदत होते किंवा एखादं जे आपण लहानपणापासून पाठ करत आलो असतो की ज्याची एक लय असते, मग ती आरती असो, राष्ट्रगीत असो, की आपल्याला एक ते लय लक्षात असते त्याची, मग त्या लयीचा आधार घेऊन आपण ते पाठ केलेलं सगळं आठवून लोकांना रेपिटेशन स्किल वाढवायला मदत करू शकतो. हो नाही प्रश्न जे आहेत ते शिकवून त्यांचं ऑडिटरी कॉम्प्रिहेन्शन सुधारायला मदत होते. अशा वेगळ्या वेगळ्या कॉम्पोनंट्समध्ये स्पीच थेरपी ही केली जाते अफेझिया असणाऱ्या लोकांबरोबर. पहिलं म्हणजे की त्या व्यक्तीचं जे ब्रेन डॅमेज आहे ते किती एक्सटेन्सिव्ह आहे हे आपल्याला बघायला लागतं. जर का लोकलाइज्ड असेल की एका छोट्याच एरियात डॅमेज आहे, बाकीचा सगळा एरिया बऱ्यापैकी इंटॅक्ट आहे, तर त्या व्यक्तीची रिकव्हरी ही फास्ट होते. जर का खूप जास्त प्रमाणात त्याचं डॅमेज झालेलं असेल, वेगळ्या वेगळ्या सिस्टम्स अफेक्ट झालेल्या असतील, उदाहरणार्थ विजन अफेक्ट झालेली असेल, बॅलन्स अफेक्ट झालेला असेल किंवा पर्सनॅलिटी अफेक्ट झालेली असेल, तरी सुद्धा रिकव्हरी जी असते ती स्लो होते. हा झाला त्यातला पहिला मुख्य पार्ट. दुसरा पार्ट म्हणजे वय, त्या व्यक्तीचं वय काय. आता जर का एखादी व्यक्ती आहे ज्याला जर का 40शीतच स्ट्रोक आलाय आणि त्याच्यामुळे अफेझिया झालाय, तर त्या व्यक्तीचा रिकव्हरीचा स्पीड जो आहे तो सेम प्रकारचा अफेझिया असणाऱ्या 75 वर्षाच्या व्यक्तीपेक्षा जास्त असतो. त्यामुळे त्या व्यक्तीचं वय जे आहे ते स्पीड खूप जास्त प्रमाणात डिक्टेट करतं. तिसरा कॉम्पोनंट आहे की ही सगळी थेरपीची सुरुवात जी आहे ती सुरुवात कधी झाली. आता स्ट्रोक नंतर जर का बघायला गेलो आपण किंवा कुठल्याही Brain Injury नंतर पहिले जे काही दिवस असतात, मे बी 7 असतील, 10 असतील, ते व्यक्तीनुसार डिपेंडंट होतात, पण त्या दिवसांमध्ये त्या व्यक्तीला पूर्ण विश्रांती लागते, पूर्ण विश्रांती, तिथे काहीही करायचं नसतं. सो ते पूर्ण विश्रांतीचे दिवस संपल्यानंतर मग एकतर ते डिस्चार्ज मिळाल्यानंतर हॉस्पिटलमधनं ते एक इंडिकेशन असू शकतं किंवा डॉक्टर गो अहेड देतात की ओके आता तुम्ही थेरपी स्टार्ट करा. त्याच्यानंतर ती थेरपीची सुरुवात होणं गरजेचं. त्या दिवसापासून ते 1 वर्षापर्यंत जो रिकव्हरीचा स्पीड आहे मेंदूचा तो सगळ्यात जास्त असतो, कारण मेंदू स्वतःचा स्वतः पण हील करत असतो. त्यामुळे तिथे जर का त्या लोकांना जर का मदत मिळाली तर त्यांचा रिकव्हरीचा स्पीड जास्त असतो. सो आपण जर का हे अख्खं वर्ष आपलं गेलं तर एका वर्षानंतर हा स्पीड जो आहे तो ऑटोमॅटिकली कमी व्हायला लागतो. मग सेम कॅरेक्टरिस्टिक असणारी सेम वयाची व्यक्ती असेल, त्या व्यक्तीने जर का पहिल्या महिन्यात थेरपी स्टार्ट केली तर त्याची रिकव्हरी ही फास्ट होते एखाद्या व्यक्तीची ज्यांनी सुरुवात मे बी 11व्या महिन्यात केली आहे किंवा 14व्या महिन्यात केली. त्यामुळे थेरपीची सुरुवात कधी होते याच्यावरनंही हा जो रिकव्हरीचा स्पीड आहे तो त्याच्यावर अवलंबून राहतो.
चौथा कॉम्पोनंट त्यातला असा आहे की family carry over, family support त्या व्यक्तीला किती आहे. आता सेशनमध्ये जे काही केलं जातं तर त्याचं घरी पण त्याची प्रॅक्टिस होणं गरजेचं आहे. आता जर का फंक्शनल कम्युनिकेशनच्या आपण काही स्ट्रॅटेजीज एखाद्या व्यक्तीला शिकवलेल्या असतील की ठीक आहे, तुम्हाला तोंडाने पाणी मागता येत नाही का, तर मग ही खूण करा किंवा हे चित्र वापरा. पण घरी जर का त्यांना ते वापरायची संधीच दिली गेली नाही, त्यांना डायरेक्ट आणून पाणी कोणीतरी दर अर्धा तासाला पाजत राहिलं, तर ते शिकलेलं स्किल जे आहे ते जनरलाइज कधीच होणार नाही. आणि ते जनरलाइज न झाल्यामुळे त्या व्यक्तीची भाषा जी आहे तर ती भाषा पण तेवढी ती कॅचअप होणार नाही. त्यामुळे तो पण एक कॉम्पोनंट खूप महत्वाचा आहे. आणि अजून एक कॉम्पोनंट जो खूप महत्वाचा आहे तो म्हणजे बाकीचे Health इश्यूज. अजून काही ॲडिशनल Health इश्यूज त्या व्यक्तीला नसतील, ओव्हरऑल Health चांगली असेल तर ती व्यक्ती रिकव्हरीला जास्त चांगला सपोर्ट करू शकते. जर का ॲडिशनल Health इश्यूज असतील खूप जास्त तरी सुद्धा त्या रिकव्हरीचा स्पीड कमी जास्त होऊ शकतो. त्यामुळे जर का सगळे कॉम्पोनंट जुळून आले तर ती व्यक्ती फास्ट रिकव्हर करू शकते. आणि नियर काय म्हणतात त्याला, नॉर्मल हा शब्द मलाच पर्सनली आवडत नाही, कारण कोण नॉर्मल आहे ना जगामध्ये, कोणीच नाही. पण near pre incident language, pre incident speech पर्यंत आपण जाऊ शकतो. रिकव्हरीचा वेळ परत या सगळ्या कॉम्पोनंट्सवरती अवलंबून असतो. व्यक्तीचं वय, एक्सटेंट ऑफ डॅमेज, सिव्हिअरिटी काय आहे, ॲडिशनल काही अजून अडचणी आहेत का, या सगळ्यावरती अवलंबून असतो. आणि जर का अफेझिया जो आहे तर अफेझिया फक्त आता अफेजियाचे आपण 5 कॉम्पोनंट्स बघितले, functional communication, naming, repetition, verbal expression आणि ऑडिटरी कॉम्प्रिहेन्शन. त्या 5 कॉम्पोनंटपैकी जर का फक्त एकच कॉम्पोनंट अफेक्टेड असेल, उदाहरणार्थ नेमिंगच फक्त अफेक्टेड आहे पण बाकीचं सगळं ओके आहे, तर ही व्यक्ती फास्ट रिकव्हर होऊ शकते. पण जर का पाचीच्या पाची डोमेन्समध्ये जर का त्या व्यक्तीला अडचणी असतील तर त्या व्यक्तीला वेळ लागतो. तो ते व्यक्तीनुसार आणि त्याच्या Health स्टॅटसनुसार तो रिकव्हरी टाइम बदलत राहतो. अफेझिया रिकव्हरीमध्ये घरच्यांचा रोल हा खूप मोठा आहे. जे काही थेरपीमध्ये शिकलं जात आहे तर ते घरी इम्प्लिमेंट होणं पण खूप गरजेचं आहे. मग त्या कम्युनिकेशन स्ट्रॅटेजीज असतील तर त्या घरी त्यांच्या लोकांबरोबर करून घ्याव्या लागतात, त्यांना ते परत शिकवावं लागतं. ते आपलं आपलं बसून ते करू शकत नाही, कारण त्यांचं बोलणं ऐकून कोणीतरी समोरच्यानी फीडबॅक देणं पण गरजेचं असतं. त्यामुळे घरच्यांचा रोल तिथे खूप मोठा होतो. मला असं वाटतं की अफेझिया रिकव्हरीमध्ये घरच्यांचा जो मेन चॅलेंज असतो तो शेड्युलिंगचा असतो, कारण इतक्या असंख्य अपॉइंटमेंटची त्यांना काळजी घ्यावी लागते, इतक्या वेगळ्या वेगळ्या ठिकाणी त्यांना वेगळ्या वेगळ्या वेळेला त्या व्यक्तीला ट्रान्सपोर्ट करून न्यावं लागतं, त्यांचं सगळं आयुष्य उलटं पुलटं होतं त्याच्यामध्ये. त्यामुळे फॅमिलीचा रोल मला असं वाटतं असं आहे की त्यांनी स्वतःला पण वेळ देणं, त्या सर्व्हायव्हरला पण वेळ देणं आणि त्या सर्व्हायव्हरला ओळखणं. कधी कधी काय होतं की ब्रेन हा रिकव्हरी मोडमध्ये असल्यामुळे त्याला जर का इतकं सगळं जे स्टिम्युलेशन दिलेलं आहे थेरपीजमध्ये, त्यामुळे तो ब्रेन फटीग पण होतो. आणि मग जर का एखाद्या फॅमिली मेंबरनी ठरवलं असेल, नाही नाही मी तुझा अभ्यास करूनच घेणार, अरे पण तो समोरच्याचा ब्रेन थकलाय, तर त्याला आज रेस्टची गरज आहे. त्यामुळे तिथे आपण बळजबरी करून चालत नाही. ते काय म्हणजे लहान मुलाला आपण शिकवत नाही. त्यामुळे घरच्यांची जी जबाबदारी आहे, फॅमिलीची रिस्पॉन्सिबिलिटी अशी येते की ओळखणं की आज आपल्या फॅमिली मेंबरची स्टेट काय आहे, आज आपला फॅमिली मेंबर हे सगळं करू शकतो का, करू शकत असेल तर त्यांना किती पुश करायचं, त्यांच्याकडनं आज काय काय काम करून घ्यायचं, करू शकत नसेल तर त्याला रेस्ट कशी मिळाली पाहिजे, हे सगळं बघणं पण थोडंसं फॅमिलीची जबाबदारी याच्यामध्ये येऊन जाते आणि ती खूप मोठी आहे.